गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यातील कृषीनिष्ठ शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला गवळी वस्ती तालीम संघ मानाचा गणपती यांच्या वतीनं शेती फायद्याची हा शेतीविषय डोळ्यासमोर ठेवून तालीम संघाच्या प्रांगणात एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी खरीप आणि रब्बी हंगाम पीक लागवड तंत्रज्ञान या विषयावर सोलापूरच्या कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर लालासाहेब तांबडे यांनी मार्गदर्शन केलं सेवानिवृत्त लेफ्टनंट कर्नल तथा प्रगतशील शेतकरी प्रतापसिंह परदेशी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते ऍक्सिस बँकेचे सोलापूर एरिया सेल्स मॅनेजर भगवान बनसोडे यांचंही बँकेच्या शेती कर्ज विषयाबाबत मार्गदर्शन झालं या कार्यक्रमाच्या निमित्तानं शेज बाबुळगावचे कृषीभूषण शेतकरी शशिकांत पुदे कामतीचे द्राक्ष बागायतदार प्रताप पाटील कुरुलचे केशर आंबा उत्पादक शेतकरी तथा इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज येथील केळी आणि पपई उत्पादक शेतकरी आशिष पाटील मोहोळ तालुक्यातील कोथाळे येथील कार्ले उत्पादक शेतकरी रवींद्र पवार यांच्यासह वृक्षमित्र मनोज देवकर यांचा कृषिनिष्ठ शेतकरी म्हणून पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला सन्मानचिन्ह शाल आणि रोप असं या पुरस्काराचं स्वरूप होतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला अभिवादन करून तसंच रोपट्याला पाणी घालून कार्यक्रमाची सुरुवात झाली प्रारंभी मार्गदर्शक हेमंत पिंगळे यांनी कार्यक्रमामागील उद्देश स्पष्ट केला या कार्यक्रमाला रयत शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष नामदेव पवार गवळी वस्ती तालीम संघाचे अध्यक्ष महादेव गवळी अरुण घुले वामन वाकचौरे औदुंबर जगताप नागनाथ पवार सुनील कदम लहू गायकवाड दत्तात्रय गणेशकर श्याम गांगर्डे डी सी सी बँकेचे शाखाप्रमुख राजेश गवळी शिवदास चटके संदीप काशीत शेखर कवठेकर विष्णू जगताप अरविंद गवळी बाळासाहेब घुले बाळासाहेब गवळी विक्रम पाटील विजय घुले सूरज काशीत कलबुर्मे प्रभाकर इंगळे प्रशांत भगरे लक्ष्मण मेकाले अशोक बनसोडे सचिन कदम यांची उपस्थिती होती आज आपण पाहतोय की आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून आहे आणि जवळपास पासष्ट टक्के मनुष्यबळ हे शेतीवर अवलंबून आहे आणि हे सगळं असताना आपण पाहतो की बऱ्याच वेळा शेतीमधून जे निघणारं उत्पन्न आहे जे उत्पन्न आता आपले माननीय पंतप्रधानांनी गेल्या दोन हजार वीसमध्ये असं डिक्लेअर केलं तर की शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करायचं तर शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी आपलं जी शेती आहे त्या शेतीमधले तीन आमूलाग्र जे घटक आहेत त्याच्यावर आपल्याला भर द्यावा लागणार आहे त्याच्यामधला पहिला जो घटक आहे तो सुधारित तंत्रज्ञान आपल्याला शेतीमध्ये वापरावं लागणार आहे म्हणजे सुधारित जातींचा वापर असेल सुधारित पद्धतीनं त्याची लागवड असेल ज्याला व्हर्टिकल फार्मिंगसारखं नवीन फार्मिंगचं तंत्रज्ञान येत आहे त्याचा अंतर्भाव असेल सेंद्रिय शेती किंवा नैसर्गिक शेतीचं सध्या आपण पाहतोय की सगळेकडं लोकं आपल्या आरोग्याच्या बाबतीत जागृती झालेली आहेत की रसायनयुक्त आपल्याला खायला नको आता कारण त्याचे बरेचसे वाईट परिणाम आपल्या शरीरावर दिसत आहेत म्हणून सेंद्रिय शेतीचा प्रसार केंद्र सरकार अजून त्याच्यामध्ये करत आहे दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की शेतीपूरक व्यवसाय आपण जोपर्यंत त्याला जोडत नाही तोपर्यंत शेती आपली तेवढीशी फायदेशीर होणार नाही आपण बघतो विदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आत्महत्याचं प्रमाण आहे त्याचं कारण असं आहे की पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये हाच फरक आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये दुधाचं प्रमाण ज्याला ज्याला आपण डेअरी व्यवसाय म्हणतो पशुधन व्यवसाय म्हणतो तो, तो, तो चांगल्या पद्धतीचा आहे तर ज्याच्यामधून शेतीला लागणारं भांडवल निर्माण होतं आणि त्याच्यामधून स्वारी तंत्रज्ञान होतं आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट जी शेतीमध्ये करण्याची गरज आहे ती आहे आपण जो तयार केलेला माल आहे तो इमिजिएट बाजारात विकला तर त्याला बाजारभाव कमी मिळतोय हे आपली सगळी समस्या आहे बाजारभाव कमी मिळणे ही समस्या आहे आपल्याकडं बऱ्याच मोठ्या प्रमाणात तर याच्यावर जर मात करायची असेल तर आपल्याला त्याच्यावर प्रक्रिया वेगवेगळे प्रक्रिया व्यवसाय आपल्याकडं करण्याची गरज आहे आपल्याकडं फक्त ऊसावरची प्रक्रिया व्यवसाय चांगल्या पद्धतीनं विकसित झालेलं आहे बाकीच्या पिकाच्या बाबतीत प्रक्रिया व्यवसाय तेवढासा पुरेसा विकसित झालेला नाही तर त्याच्यावर भविष्यामध्ये आपल्याला भर द्यावा लागणार आहे आणि त्याच्यामुळं या तीन गोष्टी जर आपण त्याच्यावर फोकस केल्या तर शेतकऱ्याचं उत्पन्न आपण दुप्पट करू शकतो आणि हे शेतकऱ्याचं उत्पन्न अनेक गावामध्ये विशेषतः बार्शी तालुक्यामध्ये आम्ही शेळगाव आर असेल नंतर काळेगाव असेल दहिटणे असतील या परिसरामध्ये आम्ही हे करून दाखवलेलं आहे म्हणजे मी ह्या गोष्टी जे सांगतोय ते हे सगळं करून दाखवलेलं आहे तर हे आपण करू शकतो हेच मला या प्रसंगी सांगायचं आहे आणि मी हे जे आयोजक आहे त्यांना अतिशय धन्यवाद देतो की शहरामध्ये अशा प्रकारचं जे काही व्याख्यानं आहे त्यांनी आयोजन केलं पुन्हा एकदा सगळ्यांचं धन्यवाद